भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुक्याच्या वतीने श्रामणेर बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचा सांगता समारंभ उद्या. The Buddhist Society of India व त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व अंतर्गत खंडाळा तालुका भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्रद्धा, साधना आणि शिक्षणाचा संगम असलेल्या श्रामणेर बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचा सांगता समारंभ उद्या शनिवार दिनांक 18 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता पंचशील बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे होणार आहे. या समारंभाचे मार्गदर्शन पूज्य भिक्खू धम्मानंद बोधी करणार असून कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नानासाहेब मोहिते, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व, तसेच सुरेशभाऊ खराटे सर, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती खंडाळा हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी मान्यवर अतिथी म्हणून गोविंदराव जावळे, अध्यक्ष, मुंबई कमिटी सातारा जिल्हा, सौ सीमा वैभव खरात, माजी नगराध्यक्षा, विद्यमान नगरसेविका, लोणंद नगरपंचायत, रविराज दुधगावकर, सरपंच, शिरवळ ग्रामपंचायत, निखिल सुरेंद्र खरात, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद, श्रीमंत घोरपडे सर, केंद्रीय शिक्षक, सातारा जिल्हा पूर्व, माजी अध्यक्ष, यशवंतराव खुंटे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका हे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दिनांक 9 मे 2025 पासून सुरू झालेल्या या शिबिरामध्ये एकूण 17 श्रामणेर शिबिरार्थींनी सहभाग घेतला. त्याचबरोबर 10 ते 11 मे दरम्यान समता सैनिक प्रशिक्षण शिबिर देखील यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामध्ये दररोज सकाळी 7 वाजता मंगलमैत्री परिक्रमा लोणंद शहरातून काढण्यात आली. पंचशील बुद्ध विहारामध्ये धम्मवंदना, बौद्ध उपासना, पूजा पठण, धम्म शिकवण तसेच भगवान बुद्धांचा संपूर्ण इतिहासावर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण शिबिर कालावधीत नाश्ता, जेवण व फलाहाराचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. गेली 10 दिवस हा संघ खंडाळा तालुक्यातील हरळी, अहिरे, अंदोरी, पाडळी या गावी दुपारच्या भोजनासाठी गेला असून या ठिकाणी धम्म प्रचाराचे काम करण्यात आले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी केंद्रीय शिक्षक श्रीमंत घोरपडे सर, बौद्धाचार्य यशवंतराव खुंटे, बौद्धाचार्य दत्तात्रय खरात, संतोष माणिक खरात यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका, वंदना मैत्री संघ लोणंद, पुरुष व महिला शाखा लोणंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद व समस्त खरात समाज ट्रस्ट यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अतिशय मोलाची भूमिका बजावली असून धम्म प्रचारासाठी केलेल्या या आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.